इचलकरंजी जवळच्या यड्राव इथल्या 17 वर्षीय भाग्येश धुमाळे या महाविद्यालयीन युवकाचा विचित्र पद्धतीनं मृत्यू झाला. पळताना अचानक भाग्येशचा गटारीत पाय अडकला आणि डोकं जमिनीवर आपटल्यानं त्याचा मृत्यू झाला. ही घटना गावभागातील KM हॉस्पिटलसमोर घडली. इचलकरंजी जवळच्या यड्राव इथं राहणारा भाग्येश एका महाविद्यालयात 12वी कला शाखेत शिकत होता. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे तो महाविद्यालयात गेला होता. मधल्या सुट्टीत तो मित्रांसोबत नाश्ता करण्यासाठी हॉटेलमध्ये गेला. त्याचवेळी महाविद्यालयातील शिक्षक समोरून येत असल्याचं पाहून भाग्येश आणि त्याच्या मित्रांची पळापळ झाली. पळताना भाग्येशचा पाय अचानक एका गटारीत अडकला आणि तो जोरात रस्त्यावर आपटला. त्यामध्ये भाग्येश बेशुद्ध झाला. तातडीनं त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केलं, पण तब्येत गंभीर असल्यानं त्याला IGM रुग्णालयात आणलं. पण उपचार सुरू असताना भाग्येशचा मृत्यू झाला. त्याच्या अचानक मृत्यूमुळे संपूर्ण धुमाळे कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. दरम्यान चक्कर येऊन पडल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे.